ओंकार तो विष्णू आकार तो ब्रह्मा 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 ओंकार तो विष्णू मकर महेश जनियेला मकर महेश जनियेला ओंकार तो ब्रह्मा ओंकार तो विष्णू आकार तो ब्रह्मा ओंकार तो विष्णू मकर महेश नदियेला मकर महेश नदियेला आकार तो ब्रह्मा ओंकार तो विष्णू आकार तो ब्रह्मा ओंकार तो विष्णू
आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू. कारण माझे तुकोबाराय सांगतात की हे जे देव आहेत ब्रह्म, विष्णू आणि महेश, यांच्यापासून ही उत्पत्ती. चला पुढे म्हणले, कारण का मग त्या भगवंताची ती धारणा करता, साधना करता, तो गणपती बाप्पा दिल्याशिवाय राहणार नाही. लक्षात देणार म्हणजे देणारच, ही लक्षात ठेवा. कारण द्रष्टा सांगतो लक्षात तुमच्या, पहिलं लग्न व्हायचे, लग्न व्हायचे कसे होत होते, पाच पाच दिवस लग्न व्हायचे. आता तसलं राहिलं नाही, काळ बदललाय. आता लव्ह मॅरेज नाही आले, लव्ह मॅरेज. कारण पहिलं जर पत्नीनं पतीचं जर नाव घेतलं, पतीची छाती फुगत होती. आता छाती फुगतच नाही तर काय करायचं, असा प्रश्न आहे ना. परंतु त्या ज्या त्याला भगवंताचं नाम तिथे घेतलं असेल.